हॅलो मित्रांनो, मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि खूप दिवसाच्या नंतर मी व्हिडिओ बनवत आहे. मी चालली आहे बाहेर, मी झाली आहे रेडी. चला सुरुवात करूया नवीन व्हिडिओची. नॉनस्टिक कुकवेअर, बाप रे, ह्याच्यात तर पुरं पॅकिंग आहे. पार्सल आहे माझं. आता काय कुकवेअर घेतलं होतं ना, त्याच्यात भाजी पण करत आहे, अंड्याची भाजी. मस्त भारी आहे यार, खरंच एकदम कम्फर्टेबल. फ्लिपकार्टची डिलिव्हरी खरंच खूप छान आहे, मस्त. हम्म, भारी दिसतास नाही का?
काही काही म्हणतात ते बी लोक म्हणतात,
ते लोक नाही म्हणत, ते लोक आहेच म्हणते,
काय काय म्हणते आजकालचे मुलं,
हे धरूनच राहतात ते.
आहेतच म्हणते.
आजकालचे मुलं म्हणते
पण माझ्या मताने का नाही, खरं सांगतो, काहीच नाही आहे. ते गौतम बुद्धांचा रस्ता अपनवलं तो सत्य मार्ग होता. आमच्यासोबत बाया होत्या,
तरी गँग राहिली तर तेवढं पण काही नाही.
नाही गँग होती म्हणा, बाबू पेठचे हे ते.
गांधी चौकामध्ये आलेलो आहो आम्ही आता. काहीतरी सामान घ्यायचं आहे बाबा. ये लवकर ये.
काय म्हणले एल साईजचे दे, साईज दे. त्याच्यामध्ये लांबवाली नाही का? पाहिजे बाई.
हो छान दिसतात.
दे तिकडे. एक तीनशे ऐंशी, एक तीनशे नव्वद.
वेगवेगळ्या टाईपचे कपडे येतात आता, पहिले सारखं नाही राहिलं.
कपडे नाही वापरले ठीक आहे द्यायचे या समोर
ठीक दे, हो दे इकडे. एक मिनिट दे.
राहू द्या.
दोन घेऊन झाले.
एक दोन का दोन दोन
इकडे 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 इकडे, अरे इकडे दाखव आमच्याकडे, असं खाली कर, अजून अजून कर, हो समोरून घे ना.
प्रिया तू घे ना, तू कर.
दा प्रिया तू पकड.
बापासारखंच दिसते बाप्पा.
त्याच्यासारखंच आहे.
नाक बीक हो ना. बदलणार आहे का? हम्म, तुझं नावच नाही समजत रे बाबा, काय म्हणत आहे.
श्री श्री श्री.
नाही नाही नाही,
तुम्हाला जे आवडतं ते सांगा ना तुम्ही ठेवा मग ठेव.
मी मी आभास सांगितलं मी पहिले.
आ
मी आभास
मला
मग
आणि स्वरूप
सांगितलंच
आभास म्हणायचा.
सांगितलं मी.
मग आबा आभास म्हणा तुम्ही.
मी सांगितली आता ते चॉईस आता तर आपली कशी राहणार आहे का
नाही नाही नाही, तुम्हाला आवडतंय ना?
नाही नाही, आम्हाला सांगितलंच नाही तर.
तुमची मर्जी. हे आमच्या जवळ बरोबर दोघांचा व्हिडिओ घे बरोबर.
अरे बापरे.
दोघांचा येत आहे.
जवळ आण ना याच्याकडे.
हो.
इकडे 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 इकडे. बरोबर पकडली ना मी? बरोबर पकडली आहे ना?
हो.
इकडे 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 इकडे. टिंग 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 टिंग.
हम्म.
एक महिना पहिले सांगत होतास तू, मी येत आहे. <laughs> दिसत आहे का नाही?
दिसत आहे.
बंद करू टाक आता.